नमस्कार सर्वांना, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा वार होता रविवार. रविवारी मुलांना सुट्टी होती, तर त्यामुळे आज म्हटलं कुठेतरी मुलांना बाहेर न्यावं. तर हिंदवी पाहू शकता किती खुश झालेले आहे बाहेर जायचे म्हणून. तर आज मी मुलांना एका अशा garden च्या ठिकाणी नेणार होते, म्हणजे जिथे सर्व असं खेळण्यासाठी वगैरे पण आहे आणि प्लस मज्जेसाठी वगैरे आणि खाण्यासाठी सर्व तिथं खूप छान असं आहे. तर तुम्हाला समजेलच पुढे मी कुठे चाललेले आहे. तर राईड करायलाही खूप तिथे असे मस्त मज्जा आहे मुलांसाठी तर स्पेशली. तर अशा ठिकाणी आज आता आम्ही जाणार आहोत. ते इथे पाहू शकता स्वराज आणि त्याचे पप्पा गाडी घेऊन आलेच होते आणि आता आम्ही दोघेही घरातून निघालेलो. हिंदवी खूप खुश होती. त्या दोघांना मात्र फर्स्ट सीटवर बसायचं असतं. आता इथे मीही बसून घेतलेलं आहे, पण जाण्यापूर्वी स्वराजचे पप्पा बोलले काहीतरी खाऊन जाऊया आपण. आणि मग आणि स्वराजला तर ते एक ठिकाणचं जे आता आम्ही दाखवणार आहे तुम्हाला तिथला समोसा स्वराजला भरपूर आवडतो. तर आता ते पहिल्यांदा आम्ही खाणार होतो, तिथे थोडासा नाश्ता करणार होतो आणि मग पुढे जाणार होतो. तर स्वराजला तिथलाच फक्त समोसा जास्त आवडतो, कारण तो त्याला खूप म्हणजे बनवतातही छान आणि मेन तिथली टेस्टही खूप छान आहे. जास्त तिखट वगैरे आणि मसाला वगैरे जास्त नसतात, त्यामुळे त्याला तो आवडतो आणि स्पेशली तिथलाच आवडतो. तर आता तो घेण्यासाठी आता आम्ही चाललो होतो आणि तिथे आम्ही सर्वांनीच घेतला, म्हणजे समोसे खाल्ले. इथे पाहू शकता आता उतरलो आहे आणि हे हे शनी मंदिर जे आहे, शनी मंदिरच्या लाईनमध्ये आहे हा समोसा दुकान. ओम वडापाव सेंटर म्हणून असं त्याचं नाव आहे. इथे पाहू शकता ओम साई वडापाव सेंटर म्हणून, तर हे आहे नाव. तर इथे पाहू शकता हिंदवीची पण गडबड चाललेली आहे. तर अशा प्रकारे आता इथे आम्ही समोसा घेतला, मस्त चटणी तिखट आणि गोड चटणी टाकून असं छानपैकी मुलांनी इथं खाण्यासाठी सुरुवात केलेली आहे. हिंदवीचं चाललेलं आहे पाणी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे करून. तिलाही आवडतं खायला चटपटीत बाहेरचं. तर आम्ही म्हणजे ना ठराविक ठिकाणचंच मुलांना पदार्थ देतो आणि मुलांनाही तिथलेच आवडतात. असे दुसरीकडचे आणलं तर मुलांनाही टेस्ट समजते लगेच. आणि तिथून आता निघाल्यानंतर आम्ही आता चाललो होतो, जे तुम्हाला मी म्हटलेलं आहे ज्या garden मध्ये चाललेलो आहे त्या garden चं नाव आहे सीवूड्सचं wonders park, महानगरपालिकेचं garden आहे हे. ते इथे पाहू शकता आता आम्ही तिकीट्स घेतलेले आहेत, तिथे तिकीट्स आहेत. आणि आता म्हणजे लॉकडाऊननंतर भरपूर दिवसांनी हे चालू झालेलं आहे, जवळजवळ आत्ता 6 महिन्यांच्या आधी चालू झालेलं आहे जस्ट. तरी ते तिकीट्स रेट वाढलेले आहेत. पहिले 35 होते म्हणजे अडल्टसाठी आणि छोट्यांसाठी 25 होते, पण आता इथे मोठ्यांसाठी 50 आणि छोट्यांसाठी 40 असे झालेले आहेत.
तर तिकीट व काउंटरवरून तिकीट काढले आणि आतमध्ये पाहू शकता आता हिंदवी सगळा परिसर आधी न्याहाळून बघत आहे आणि छान असं म्हणजे तिला आवडलं भरपूर. आणि इथे पाहू शकता सगळं एकदा तिला एकदा खात्री झाली की आपण इथे मोकळं फिरू शकतो, की ती एकदम धुडू धुडू नुसती पळतच होती, कंटिन्युअसली पळत होती. तिला इतकं म्हणजे आवडत होतं ना तिथे. तिची ही जवळजवळ सेकंड किंवा थर्ड टाईम असेल या garden ला जाण्याचं, पण तरीही तिला खूप आवडतं. आणि सूर्य तर पाहू शकता, सूर्यास्त किती म्हणजे छान असं दिसत आहे, खूपच छान दृश्य दिसत होतं. जेवढं म्हणजे डोळ्यांनी जेवढं कॅच होते तेवढं कॅमेरा कॅच करतो की नाही समजत नाही आहे, पण इतकं छान वाटत होतं ना समोरूनही पाहताना, असं एकदम छान असं वाटत होतं. तर इथे हिंदवी पाहू शकता कशी खेळते आणि स्वराजलाही सांगत होती तू पण पळ. आणि स्वराजला हे garden खूप म्हणजे तो जवळजवळ 2.5-3 वर्षाचा असल्यापासून आम्ही त्याला इथे भरपूर वेळ आणलेला आहे. लॉकडाऊनच्या आधी तो त्याने इतकं मनसोक्त आनंद घेतलेला आहे या garden चा आणि राईड्स पण केलेले आहेत भरपूर इथे. तर त्यामुळे हे त्याला काही नवीन नाही आहे, पण तो ज्यावेळेस जातो त्यावेळेस एकदम नव्याने आल्यासारखं एकदम आनंदाने खेळून घेतो इथे. तर इथे पाहू शकता हे स्ट्रॉबेरीसारखं एक बनवलेलं आहे तिथे आणि तिथे आतमध्ये बसण्यासाठी सीट्स वगैरे पण आहेत. तर तिथे मुलं बसून असं चाललेलं त्यांचं खेळायचं, हे त्यांचे फोटोज काढत होते. आता इथे हे पाहू शकता, हे जगातले 7 आश्चर्यांपैकी जे आश्चर्य आहे ते इथे म्हणजे त्यांचे फोटोज आहेत. ते इथे ते पेड्रो वगैरे, परत चीनची भिंत आहे, ताजमहल आहे, असे वेगवेगळे म्हणजे आहे 5-7 प्रकारचे. तर इथे हे जे आहे चीनची भिंत आहे, तो मग असा पेड्रो होता. आणि इथे पाहू शकता असे राईड करण्यासाठी छान असे हे ठिकाण आहे. आणि इथे म्हणजे थोडासा विसावा घेण्यासाठी असं छान असं सभामंडपही आहे, म्हणजे बसण्यासाठी वगैरे छान. तर हिंदवीचं पाहू शकते. इथे आल्यानंतर तर बोलली माझी चप्पल काढ, कारण खाली छान असं मऊ असं मॅट आहे, तिला म्हणजे सँडल काढून खेळायला त्याच्यावर आवडतं. तर ते जर चाललेलं माझे सँडल काढा म्हणून. आणि स्वराज तर पाहू शकते त्याने लगेच खेळायला सुरुवात करून घेतो, तो कोणाची वाटही पाहत नाही की पप्पा कुठे मम्मी कुठे. त्याचं बिंदास असतं, पप्पा माझा इथे फोटो काढा, हे करा, असं करा, तसं करा, हे चालूच असतं त्याचं. आणि छान असं तो म्हणजे एन्जॉय खूप करून घेतो.
तर इथे पाहू शकता आता हिंदवीचं चाललेलं आहे स्लायडिंगवर खेळण्यासाठी तयारी. तर ती स्टेप्स चढत होते आणि तोपर्यंत इथं स्वराज पाहू शकताय असं स्किप हे काय ह्याला म्हणतात ते मला माहीत नाही आहे, पण ते अत्यंत छान प्रकारे पटापट पटापट खेळत होता तो. आणि हेही त्याला म्हणजे असं आवडतं, हे भरपूर ह्या गोष्टी आवडतात स्वराजला. आणि इथे असं छान असं तलाव आहे आणि या तलावामध्ये डक पण आहेत. ते तुम्हाला मी पुढे दिसेलच, एक म्हणजे एकाच साईडला होते आणि दोन तीनच होते, असे जास्तही नव्हते. तर ते ज्यावेळेस आम्ही पलीकडच्या साईडला जात होतो तर त्यावेळेस मला ते दिसलेले आहे. तर त्यावेळेस मी कॅमेरा शूट केलेला आहे त्यांनाही. आणि इथे स्वराजचं आता हे मस्तपैकी दोरीवरही छान असं चढत आहे, त्या नेटमध्ये मस्त फिरून घेत होतो. आणि नंतर आता इथे हिंदवीचं तोपर्यंत झोकाच खेळायचं चालू होतं, तीही त्याच्यानंतर आले. त्याला बघितल्यानंतर तिला हे आवडते, पण तिला चढता येत नव्हतं म्हणून ती रडत होती. तिला स्वतःच्या हाताने चढायचं होतं, पण ते तिला ट्राय करता येत नव्हतं, त्यासाठी तिचं रडणं चालूच होतं. आणि इथे पाहू शकते स्वराज एक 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 म्हणजे तिला जे जमत नाही अशा ठिकाणी तो जात होता आणि त्याच्यासाठी हिंदवीची मग कधी कधी चिडचिड होते, पण तीही मग थोडंफार जरा वेगळं दिसलं की मग एन्जॉय करते. आता इथून म्हटलं आपण जरा दुसरीकडे जाऊयात, आता पलीकडची साईड पाहायला, तर तिकडे चाललो होतो. तर हिंदवी पहा अशी पळते मस्तपैकी. आणि आता इथे तुम्हाला पाहू शकता दिसतील तुम्हाला असे म्हणजे मीडियम, म्हणजे जास्त मोठे नाही आहेत, पण सॉरी जास्त नाही आहेत, पण दोन तीनच असे डक आहेत, दोन ते चार असे डक आहेत तिथे, चारच होते. तर पाहू शकताय. आणि ते तिथून आम्ही वरती येत होतो तर हिंदवीला हे स्लायडिंगसारखं वाटलं, तर तिच्या पप्पाने इतकं हसू येत होतं, म्हणजे आम्ही सगळेच अक्षरशः हसून हसून पोटात दुखायला लागलं. तिला इथे वाटलं की हे स्लायडिंग आहे. ती तिथून चढताना व्यवस्थित चढली, म्हणजे वरती चढताना, आणि खाली उतरताना ते घसरत का नाही, स्लाइड का नाही होते म्हणून ती स्वतःच हाताने सरकत होती. ते इथे पाहू शकता, इथे तिने सेम केलेलं आहे तिकडून वरती इकडे येतानाही. आम्ही इतकं हसत होतो ना, खूप हसून घेतलं तिच्या ह्या अशा वागण्याला. मुलं कशी ना, मुलांना एखादी गोष्ट बघितली की त्यांना असं वाटतं ती गोष्टही तशीच आहे. तिचे पप्पा ते इथे खूप हसून हसून दमले अक्षरशः. आणि तिला आम्ही उठ उठ करून सांगत होतो तरी ती काय उठायला तयार नाही. आणि अक्षरशः तिने म्हणजे गंमतच केली ती त्याच्या. आणि मग तिथून पुढे मग तिला स्लायडच पाहिजे होते म्हणून स्लायडिंगवर आणलं एकदाचं परत. आणि इथे मात्र तिला चढण्यासाठी स्टेप्स नव्हत्या वेगवेगळे, म्हणजे इथे ॲडव्हेंचर्स होते की असं थोडं म्हणजे ट्रेकिंग टाईपमध्ये ॲडव्हेंचर्स होते इथे, त्या पद्धतीने इथे स्लायडिंगवर खेळण्यासाठी चढण्यासाठी आहेत. तर आता हे पाहू शकता स्वराजने मात्र हे कंप्लीट केलेलं आहे ॲडव्हेंचर मस्तपैकी. त्याला सवय झाली म्हणजे या सगळ्या गोष्टींची सारखं जाऊन जाऊन. आणि हिंदवीचं अजून म्हणजे तेवढं वयही नाही आहे, मोठीही नाही तेवढी ती, आणि त्यामुळे तिला जमतही नाही. आता इथे पाहू शकता मग हे स्वराजला आधी चढवून दिलं आणि नंतर मग हिंदवीला त्याच्याकडे देऊन मग तिला स्लाईड करायला सांगितलं. तिला खूप आवडत होतं, ती तिथून येण्यासाठी तयारच नव्हती आणि मग त्यानंतर तिनेही घेतलं. मग आता इथे पाहू शकता किती छान अशी खुश दिसते ती, म्हणजे ना तिला स्लाईडवरून येताना खूप छान असा आनंद घेत होती ती. आणि इतर मुलंही तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी गर्दी असते, म्हणजे भरपूर अशी गर्दी असते. तरी त्यातले त्यात आम्ही जरा लवकर आलेलो, त्याच्यामुळे आम्हाला थोडीशी गर्दी कमी भेटली होती. पण आम्ही जोपर्यंत जाण्याचा टाईम आलेला त्यावेळेस मात्र भरपूर अशी गर्दी झालेली होती बऱ्यापैकी. आता ही गर्दी तुम्हाला मुलांच्यावरून अंदाज येतच असेल, एका स्लायडिंगवर मुलं एवढे आहेत. म्हणजे इथे वेगवेगळे पाहू शकता. आता हे असे आहे ट्रेकिंग टाईप ॲडव्हेंचर, परत ते असं शिडीचं म्हणजे पण उभ्या आकारामध्ये आहे. तर अशा तीन प्रकारचे आहे तिथे, सॉरी चार प्रकारे आहे. एक असं खांबाला वरती धरून धरून चढण्यासाठी आहे, तर तशा पद्धतीनेही तो चढला. आणि तिथून पुढे आल्यानंतर मुलांना पाहिजे होतं कोणती तरी राईड हवी होती. ट्रेनची राईड आम्ही गेल्या वेळेस घेतलेली, तर म्हटलं यावेळेस ट्रेन नको, काहीतरी वेगळं करूया म्हणून ही काय याला म्हणतात ते हे मला माहीत नाही याला काय म्हणतात, पण बसले तिथे स्वराज आणि हिंदवी बसलेले आहेत आणि छान असं खेळून घेतले त्यांनी. हिंदवी तर उतरल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद अक्षरशः मी टिपू शकले नाही तो, इतकी ती म्हणजे आनंद, म्हणजे तिची खुशी इतकी होती ना की मी काहीतरी ॲडव्हेंचर करून आले असं तिला सांगायचं होतं, पण ते तिला शब्दात व्यक्त करता येत नव्हतं. इतकीच म्हणजे ती खुशीने म्हणजे हे झालेली, खूप खुश झालेली उतरल्यानंतर. आणि ती पहिल्यांदाच कुठली तरी राईड करते म्हणून मी खुश होते. आणि ते आल्यानंतर तिला पटकन घेण्याच्या ह्याच्यामध्ये मी काही कॅमेरा म्हणजे शूट नाही करू शकले. तर आता ते झालं. त्याच्यानंतर म्हणजे जवळपास आता 7 वाजण्यासाठी आलेलेच होते. तिकीट काउंटर आता बंद होतात 7 वाजता. आणि त्याच्यानंतर मग इथे आता आम्ही घरी निघायचं चाललेलं. तर घरी जाताना मात्र सगळ्यांचे चेहरे पडलेले होते, मुलांना खेळावंसं वाटत होतं आणि हिंदवीला परत एकदा राईड करावी असं म्हणजे तिला वाटत होतं. इकडे चल तिकडे चल चाललेलं तिचं, पण म्हटलं चला आता जाऊया घरी जाऊयात म्हणून आम्ही तिला असं हळूहळू तिचे पप्पा तिला कन्व्हिन्स करत होते, चला नाही आता जायचं आहे घरी म्हणून. तर अशा पद्धतीने हिंदवी मग तयार झाली आणि येत होती. तर इथे पाहू शकता तिच्या पप्पांना ती थोडंफार सांगतच आहे काहीतरी. आणि स्वराजचं तर पाहू शकता तुम्ही अक्षरशः पेंगाळलाय चेहरा, की त्याला नाही, त्याला एकदा या ठिकाणी आलं की पटकन बाहेर पडावं असं वाटतं, त्याला वाटतं सगळे जावे त्याच्यानंतर आपण जावं, अशी त्याची प्रतिक्रिया असते. तर हे बाहेर आल्यानंतरचा असा लुक आहे. तर तुम्हाला हे garden कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. कोण इथे जवळपास राहत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा कोण कोण गेलेलं आहे या garden ला भेट देण्यासाठी.